शिवाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा. उपस्थित या मोर्चासाठी असलेले सर्व शेतकरी बांधव, सर्वांना माझी नम्र विनंती आहे की ज्याचा सातबाऱ्यावरती नाव असेल, तो शेतकरी असेल, तो ओरिजिनल असेल, चोवीस कॅरेट असेल, त्यानं या चौफुल्लीवरती येऊन वर यावा अशी माझी सर्वांना आग्रहाची नम्र विनंती आहे. एका माणसाचा एका एकाचा पुरतो नाहीये, सर्व शेतकऱ्यांसाठी हा मोर्चा आहे. आणि मोर्चा काढणारा तेरा कोटी मधला एकच मायचा लाल आहे, बच्चू भाऊ कडू. अरे तेरा कोटी लोकसंख्या असताना, ऐंशी टक्के शेतकरी असताना तुम्ही जर एकच माणूस जर शेतकऱ्याकरता झटत असेल तर या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अरे हा महाराष्ट्र सुरांचा आहे, वीरांचा आहे, नुरांचा आहे, संतांची भूमी आहे. आणि अशा भूमीमध्ये जर आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा होत असेल तर आपल्या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की कमीत कमी एका कुटुंबातून एक व्यक्ती तरी चौफुलीवर आला तर यांना सर्व आपण पूर्ण सहकार्य करून पूर्ण सक्सेस करू शकतो. अरे हिंदवी स्वराज्य संस्थांची महाराष्ट्राची स्थापना झाली, एकटा माणूस नव्हता, पूर्ण गोळा केले. अरे साडेसातशे वर्षातून मुघलांची सत्ता हासिल करून आणि दीडशे वर्ष इंग्रजांची सत्ता हासिल करून या भारताचा विजय झालेला आहे, तो एकट्यामुळे झालेला नाहीये. असे असे अनेक वेळा अनेक वेळा या देशावरती संकट आले, अडचणी आल्या, संघर्ष करावा लागला आणि म्हणून आज आपला देश स्वातंत्र्यामध्ये आज आपण या ठिकाणी चौफुलीवरती उभं राहतोय. अन्यथा या चौफुली.